नमस्कार सर्वांना. तर आज आपण बघणार आहोत Fish fry. तर बघूया कुरकुरीत अशी फिश फ्राय करायची आपल्याला. तर त्यासाठी फिश घेतली आहे, मच्छी घेतली आहे पाच पीस, राणी मच्छी आहे. व्यवस्थित धुवून साफ करून घ्यायची आहे सगळं आणि त्याला कट मारून घ्यायचे आहेत पूर्ण मच्छींना. हे बघा, कारण तो आपला मसाला जो लावणार तो पूर्ण आतमध्ये जाणार, त्यासाठी सर्व फिश कट करून घ्यायचे. खूप छान कुरकुरीत असे आपले मच्छी फ्राय तयार होणार आहेत. हे बघा, सर्व मच्छ्यांना कट करून घ्यायचे. तुम्ही दोन पीसही करू शकता, आपल्या आवडीप्रमाणे जसे पाहिजे तसे. आम्ही अख्खेच ठेवलेत. त्यावरती आपल्याला थोडासा आता लिंबू टाकून घ्यायचं आहे. सर्व मच्छीला लिंबू चोळून घ्यायचं. लिंबूचा आंबटपणा छान येतो मच्छीमध्ये मस्तपैकी. आणि आता नंतर अद्रक लसणाची पेस्ट लावून घ्यायची आहे सर्व मच्छ्यांना. त्याचा फ्लेवर पण छान उतरतो मध्ये. हे बघा, सगळीकडे छान पसरवून घ्यायचं. आणि प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघूया पुढची प्रोसेस. एक वाटी रवा घ्यायचा आहे, आपल्या आवश्यकतेप्रमाणे रवा घ्यायचा, जेवढा लागेल त्या हिशोबाने. तर फ्रायसाठी आपण ते तयार करतोय मिश्रण. आणि मीठ कमीच टाकायचं वरनं, कारण खूप खारट असं लागेल. आणि थोडीशी मिरची पावडर. आपली मच्छी मुरते तोपर्यंत पुढचा मसाला तयार करून घ्यायचा आहे आपल्याला. एक ला एक चमच लाल तिखट, थोडीशी काश्मीरी मिरची पावडर घेतली आहे, धना पावडर, जिरा पावडर आणि चवीप्रमाणे मीठ. मीठ जास्त नाही घालायचं, कारण आपण मसाल्यामध्ये पण अगोदर मीठ टाकलं होतं त्यामुळे. आता आपली मच्छी दहा पंधरा मिनटं ठेवली होती, जास्त वेळ नाही ठेवली. त्याला मसाला आता व्यवस्थित लागला आहे. सर्व माशांना व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा आहे. हे बघा, आपण अद्रक लसूण तर अगोदरच लावलेलं होतं, त्यामुळे नंतर लावायची काही आवश्यक नाही आहे. आपल्या आवडीप्रमाणे आपण मसाले टाकू शकता. थोडंसं फिश फ्राय मसाला पण टाकायचा.
आता आपण जे रव्याचं मिश्रण केलं त्यामध्ये मिसळून घ्यायचे सर्व मच्छी. छान अशी कुरकुरीत फ्राय करायचे. सर्व माशांना लावून झालं आहे आता. आता तवा घ्यायचा आहे, त्यावरती अगोदरच तेल थोडंसं लावून घ्यायचं आहे, म्हणजे मच्छी आपली चिपकणार नाही. हे बघा, गॅसवर ठेवण्याच्या अगोदरच. आता फिश तळण्यासाठी दोन माप तेल टाकलेत. तेल गरम होऊ द्यायचं चांगलं, नंतरच मग मासे टाकायचे, म्हणजे ते चिपकेल तेलामध्ये. आणि स्लो टू मीडियम गॅसवरच फ्राय फ्राय करायची आहे. जास्त मोठा ठेवायचा नाही, कारण मग आतमध्ये ते कच्चे राहील आणि वरनं वरनंच करपेल. त्यामुळे व्यवस्थित स्लो गॅसवरच फ्राय करून घ्यायची आहे. हे बघा, छान खरपूस अशी भाजून घ्यायची. बघू शकता आपण, छान अशी मच्छी फ्राय झाली आहे, खमंग अशी दिसते आणि चवीला पण खूप भन्नाट झाली होती.
चालू झालं.
आपली माशी तयार आहे. थोडंसं तेल घालण्यासाठी थोडंसं तव्याच्या साईडला ठेवायचं, म्हणजे तेल सगळं आतमध्ये जाईल आणि आपली मच्छी अशी एकदम कोरडी फग निघेल.
डॉक्टर म्हटलंय काय काय हालत तुला.
आता बघू शकता एकदम कुरकुरीत अशी मच्छी फ्राय तयार झाली आहे. तुम्ही पण नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडला असेल तर एक लाईक करा. Thank you video बघितल्याबद्दल.